नमस्कार मंडळी, ज्योती चांदेकर यांच्या ऑनस्क्रीन लेकीची भूमिका अभिनेत्री शिल्पा नवलकरने साकारली आहे. ज्योती चांदेकर यांची खऱ्या आयुष्यातील लेक ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ठरलं तर मग ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिका. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली होती. या मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीसोबत पूर्णा आजी देखील प्रेक्षकांना भावली. मालिकेत पूर्णा आजीची भूमिका अभिनेत्री ज्योती चांदेकर साकारत आहे, तर ज्योती चांदेकर यांच्या ऑनस्क्रीन लेकीची भूमिका अभिनेत्री शिल्पा नवलकरने साकारली. ज्योती यांच्या खऱ्या आयुष्यातील लेक ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आज आईप्रमाणे ज्योती यांची लेक मराठी सिनेसृष्टी गाजवत आहे. ही अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तेजस्विनी पंडित आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवून तेजस्विनीने देखील अभिनय क्षेत्रात करिअर केलं. अनेक मालिका, जाहिराती, चित्रपटामध्ये तेजस्विनी झळकली आहे. याशिवाय तिने काही वेबसिरीजमध्येही काम केलं. तेजस्विनी एरे एरे पाऊस पैसा तेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री असण्यासोबत तेजस्विनीने निर्मिती क्षेत्रातही पाऊल टाकलं. यासोबत ती एक उद्योजिका देखील आहे.